आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार दिलेल्या सारंगपुरी ग्रामपंचायतमध्ये फेब्रुवारी महिन्यापासून पाणी टंचाई. शहापूर पंचायत समितीमध्ये महिलांचा हल्लाबोल मोर्चा, गटविकास कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन. शहापूर तालुक्याच्या भातसा धरणातून मुंबईला चोवीस तास पाणीपुरवठा केला जात आहे. मात्र याच धरणाच्या पायथ्याशी आणि मुरबी धरणाच्या सुरुवातीला बसलेल्या सारंगपुरी ग्रामपंचायत हद्दीमधील खांडीचा पाडा येथे तीव्र पाणी टंचाई उद्भवली असून प्यायला पाणी मिळत नसल्याने महिला आक्रमक झाल्या असून त्यांनी आज शहापूर पंचायत समिती पाणीपुरवठा विभाग व गटविकास कार्यालय येथे ठिय्या मांडला आहे. जोपर्यंत पाण्याची समस्या सोडवणार नाहीत तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही आणि दोन दिवसात जर प्रश्न सुटला नाही तर पाणीपुरवठा विभागामध्ये हंडा मोर्चा घेऊन अधिकाऱ्यांच्या येथे मडके फोडू असा सज्ज इशारा खांडीचा पाडा येथील आदिवासी महिलांनी दिला आहे.
तुम्ही इथे?
आम्हाला पाणी पाहिजे.
पाण्यासाठी
दोन्ही धरणाच्या मध्ये गाव आणि पाणी निघुतला पियाल नाही.
पियाला नाही, दोन्ही हिरी आटल्यात.
हा,
कोणता गाव तुमचं? गाव गावाचं नाव?
खांडीचा पाडा.
खांडीचा पाडा.
पाणी काहीच नाही तिथे.
पाणी
पाणी विहिरीत थेंब पाणी नाही. नाही तर तुम्ही येऊन बघा त्या विहिरी, बघू पाणी आहे का नाही.
पाईपलाईन आहे, ती एक दिवस सोड जात तर महिनाभर नाही सोड जात.
दहा दिवस नाही सोड जात. मग ते लोक काय काय मरायचं पाण्या बिन.
मेन पाणी पाहिजे ना, पाणी जर नसला तर जीवन कसं जात?
आता पाणी पाणी लोक या करत्या.
तीन दिवसात पाईप दुरुस्त होता होता तीन दिवस लागतील.
च-
मग तीन दिवसात आम्ही बघून नाही आलं तर मग आम्ही पुढं जाऊ.
हा, मग आम्ही जाऊ याव
कुठं जाऊ मग काही येणार नाही
मग आम्ही काय करायचं ते करू. मग यातली बाई
जितू
अनाचार पण जा
भूक
मडकी
काही जाणार नाही.
तान यातली बाई भुका मरो का तान मरो तरी आम्ही मागं हटणार नाही.
डोक्यावानी निघतो.
नाही पुढं जायचं म्हणजे जायचं.
साहेब लोकांनी जर ऐकला नाही मग आमच्या कमी उपचार आहेत करण्याचं.
काय होईल याची बाकी आम्ही गॅरंटी नाही देत. हो ना, आम्ही आणून डरमने आपटून
साहेब लोकांनी ऐकलं नाही, आम्ही अंडा आणून मडके आणून त्यांच्या डोक्यात आपटून, हा त्याने जर ऐकलाच नाही.
मग त्यांची तरी अन्ना दुखतील ना.
हा पण आमचा काहीतरी विचार करा ना तुम्ही.